बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहेत ज्येष्ठ मराठी साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 42वे. पेरण्या झाल्या की शिवारातल्या वाटा बंद होतात. मूर्ग धरायला लागला की नदीला लाल पाण्याची साखळी येते आणि गावोगाव जाणाऱ्या गाडी वाटा बंद होतात. म्हणून आईनं माझ्या शिराळ्याला जाण्याची तयारी केली. तिनं जळण्यासाठी लाकूडफाटा जमा करून ठेवला होता. पोटगीचं दळून कांडून ठेवलं होतं. आप्पाला कामातून सुटणूक झालेली बघून म्हणाली, दादू उद्या गाडी झुप आणि नमाचं जळान काटूक शिराळ्याला पुचवून ये. पाऊस लागायला लागला की काय करेल पोरग? पर दादा कबूल आहे का? आप्पानं विचारलं. सगळं कानावर घातलंय त्यांच्या, ते काय बोललं तर तिची म्या धनीन हाय. उद्या तांबाड फुटताना गाडी झुप. आईनं रात्रीच सारी तजवीज करून ठेवली. आप्पानं गाडी भरून ठेवली. कोंबडा बुवायच्या आतच आईनं वाटला भाकरी झुणका करून दिला. तांबडं फुटायला आप्पानं गाडी जुंपली. मी आईच्या पाया पडलो. आईचं डोळं भरून आलं. म्हणाली, जा लेकरा जा, जपून जावा, सामान उतरून लवकर परता, सांज होईल आडवाट हाय. आमच्या गाडीनं गाव सोडला. गणेश गव्हांना ओलांडला. दुपार परतायला पावल्याची खिंड गाठली. मोरणत मसोबाच्या करंजाच्या झाडाच्या सावलीला गाडी सोडली. दोन दोन घास भाकरी खाल्ली. मला मागची आठवण झाली. चिंगा अक्काच्या वराड्याच्या गाड्या इथंच विसाव्यासाठी थांबल्या होत्या. इथूनच अक्काला तिच्या नव्या घराकडे लगीन गाड्या घेऊन गेल्या होत्या. आज माझ्या नव्या जीवनासाठी गाडी चालली होती. 11वी झाली की माझं नवं आयुष्य सुरू होणार होतं. गाडीतलं जळान पोटगीचं सामान खोलीत ठेवलं आणि आप्पानं परतीसाठी बैलांच्या खांद्यावर जू ठेवलं. कडूसं पडता पडता गाडी घरापुढं थांबली. आईची काळजी मिटली. या शिराळ्याबद्दल मला कुतूहल होतं, आकर्षण होतं. त्याला अनेक कारणे होती. एकतर या शिराळ्याला 32 शिराळा असं नाव होतं. दुसरं थोरलं शिराळं असंही म्हटलं जाई. आत्तापर्यंत याबद्दल मला फारशी जिज्ञासा नव्हती. पण इथं आता शिकायला जायचंय म्हटल्यावर माझ्या मनातली कोंडी मला गप्प बसू देईना.
शिराळा हे तालुक्याचं ठिकाण होतं. माहितीतून माहिती काढता काढता कळलं की या पेट्यात दोन शिराळं, एक फिपिऱ्याजवळचं लहान म्हणून ते धाकटं शिराळं. या शिराळ्याच्या पोटात 32 32 खेडी आहेत म्हणून 32 शिराळं. दुसरं असं, वारणा खोऱ्यात गावोगाव जत्रा असत. तिथं कुस्त्यांची मैदानं होत, तमाशाचे फड गाजत. हे सारं पाहिलं तरी मन अतृप्त असे. चैत्री पौर्णिमेला ज्योतिबाची यात्रा ज्योतिबा डोंगरावर भरे. त्या यात्रेला नुकतंच लग्न झालेल्या नवरा नवरीच्या वावर जत्रा जात, देवाचं दर्शन घेत. पण चैत्री पौर्णिमेला ज्योतिबाची यात्रा संपली की तिथली पालं उठत आणि चैत्र शुद्ध एकादशीला 32 शिराळ्याला नाथाची यात्रा भरे. वारणा खोरा लोटे, लहानांपासून थोरांपर्यंत गर्दी करीत. 12 मुलखातून माणसांचा लोंढा लागे. तिथं जायचं, आगाशी पाळण्यात हौशेनं बसायचं, फोटो काढून घ्यायचं, जादूवाल्याचा खेळ बघायचा, सिनेमाच्या कनातीतील सिनेमा जोडीनं बघायचा, हौस मौज करायची, संसारातला सारा शिनवटा घालवायचा. तिथल्या गोरख चिंचेच्या झाडाखाली खिनभर विसावा घ्यायचा आणि गुलाल उधळून माघारी फिरायचं. अशा या जत्रेची ओढ मला होती. भल्या मोठ्या गोरख चिंचेच्या झाडाबरोबर तिथल्या मठात आलेल्या नाथांच्या झुंडीचं मला फार कुतूहल होतं. छत्रपती संभाजी राजांना संगमेश्वरात कैद करून आमच्या गावावरून औरंगजेब बादशाकडे नेत असता शिराळ्याच्या तिथल्या किल्लेदारांनी संभाजीराजांना सोडवण्यासाठी प्राणाची बाजी लावली होती. या ऐकिवातल्या लढाईचं कौतुक माझ्या काळजात जागं होतं. याच शिराळ्याच्या नागपंचमीची महती मुलूकभर पसरलेली. इथली नागपूजा जगावेगळी होती. सर्व दूरभर चिखलाच्या नागोबाची पूजा करायची रीत. इथली रीत तर निराळीच, प्रत्यक्ष नागाची पूजा, तीही स्वतः पकडलेल्या. बेंद्राची कर तोडली की इथली मंडळी रानभर वारुळं शोधत फिरतात, नागाचा शोध घेतात, प्राणाची पर्वा न करता त्या नागराजाला पकडतात, नागपंचमीपर्यंत सांभाळतात, त्याला खाऊ पिऊ घालतात, खेळवतात, तो डोलत राहतो. त्याची मला फारच भययुक्त जिज्ञासा होती. घरात उशाला साप घेऊन झोपायचं म्हणजे आवरच. प्राणांची खेळत इथली साजरी होणारी नागपंचमी मुलखा वेगळीच होती. इथल्या कोणीतरी कुंकू या नावाची कादंबरी लिहिल्याचं व त्याचे पुस्तक रूपानं प्रसिद्ध केल्याचं माझ्या कानावर आलं होतं. माझ्यात लपलेल्या लेखकाला आवडणारी गोष्ट होती. शिवाय इथल्याच द. का हसबनीस यांनी सुदर्शन मासिक पुण्यातून सुरू केलं होतं. त्यात कथा, कविता, लेख छापतात असं ऐकिवात होतं. म्हणून मी दहावीला असताना नदी किनारी ही कविता छापण्यासाठी पाठवली होती.
मी याच वारणा खोऱ्यातील म्हणून छापतील अशी भाबडी कल्पना उराशी बाळगून छापलेल्या कवितेची वाट पाहत होतो. पण ती कविता सुदर्शन मासिकाकडून साभार परत आली होती. ती त्या वयात लिहिलेली कविता अशी होती. चला चला जाऊ नदी किनारी, चला पाहू गंमत न्यारी. निघाली जणू लेक लाडकी भेटुनी, चालली नांदाया सागराची राणी. दुतर्फा खडे राहुणी म्हणती हे मके, आम्हा सोडून दूर चाललीस काग सखे. तो पहा मेळा नदीच्या सुपुतांचा, पहारा करीतो खंड्या जणू साचा. कुई कुई चाक बोलते नदी किनारी, सात दिती तयाला मोटेची ललकारी. आवाज करुणी खुळखुळ वाहते झुळझुळ पाणी, त्या पहा चालल्या उसा कांद्याच्या लावणी. असं त्या वयातील साधंसुधं भावनं होतं, ते शब्दातून मांडलं होतं. कविता छापली नसली तरी त्या विलक्षण माणसाचा जन्मगाव शिराळा माझ्या आवडीचा होता. माझा आजोळ शिराळ्या पेट्यातील थोरलं वाकुर्डं. तिथून वाहणारा ओढा पुढं मोरणा या नदीचं रूप घेऊन शिराळ्याजवळून वाहत होता. असं मायेचं नाजूक नातं या परिसराशी जुळलं होतं. शिवाय शिराळा पेटा हा क्रांतिकारी चळवळीचा धगधगता मुलूख होता याची खूप आतली एक जाण होती. बिळाशीला हायस्कूल काढून शाहूवाडी शिराळा पेट्यातील डोंगरी मुलखातल्या मुलांना शिक्षणाचा प्रकाश देणारी हायर एज्युकेशन सोसायटी इथलीच. या संस्थेनं बिळाशीला हायस्कूल काढलं नसतं तर माझं शिक्षणच झालं नसतं. मला शिकवायला येणारे शिक्षकही इथलेच होते. या साऱ्यांचा संस्कार माझ्या मनावर होता. इथं शिकायला मी उत्सुक झालो होतो. शाळेत जायला अधीर बनलो होतो. VP काकांकडून शाळा सोडल्याचा दाखला आणला होता. VP काकांनी अर्ध नादारीचं पत्र दिलं होतं. धाकट्या शिराळ्याहून महादेव काळे आला होता. आईनं त्याचीही पुटकी दिली होती. शाळा सुरू व्हायच्या आदल्या दिवशी ब्राह्मण आळीतल्या खोलीत दाखल झालो होतो. खोली माडीवर होती. माडी जुनी पाणी होती. तिच्या गॅलरीचा कठडा डुलुडुलू हलत होता. माडीही अंधारी होती. कमी दरातली तेवढीच खोली होती. प्यायचं पाणी ओढ्यातल्या आडातून शेंदून आणायचं होतं. धुन्या पाण्याला जवळच एक जुनाट आड होता. गावाकडच्या आणलेल्या भाकरीवर रात्र काढायची. दुसऱ्या दिवशी अर्धा कच्चा शिजलेला भात खाऊन आतुरतेनं शाळेच्या पटांगणात बावरत गोंधळलेल्या मनस्थितीनं उभा राहिलो. पहिला दिवस नव्या नवलाईचा. खेडूत बावऱ्या अवस्थेचा गेला. झकपक पोशाखाची नीटनेटकी शुद्ध बामणी वळणांची मुलं पाहून थोडा गांगरलोच. बावळट चेहरा करून मागल्या बाकावर बसून राहिलो. ती पांढरपिशी दुनिया पाहून माझं मन दबून गेलं. मुलींच्या कुजबुजण्यानं मी पुरता हेटावलो गेलो.
सकाळी उठायचं, ओढ्याला जायचं, तिथं आंघोळ करायची, तिथंच कपडे धुवायचे. आडाच्या पाण्यासाठी आटापिटा करायचा. बायकांचा वेढा आडाभोवती असे. खोलीवर आलं की चूल पेटवायची, भात आमटी करायची. धुरानं खोली कोंदटून जाई. डोळ्याला पाण्याचं झंबाळं लागत. तो धूर इकडे तिकडे पसरे. खाली राहणारे भाडेकरू त्रासून जात. कशीबशी आवराआवर करीत असू. घरची आठवण होई. 8-10 मैल चिखल पाण्यापासनं, काट्याकुट्यातनं, थंडी वाऱ्यातनं आलं गेलेलं कष्ट आता बरे वाटत. पण हा चुलखंडाचं धूर नको असं वाटे. रात्री चिमणीच्या भगभगत्या तांबड अंधुक प्रकाशात अभ्यास करणं कठीण जाई. ब्राह्मण आळीतून येता जाताना संकोच वाटे. बिळाशीहून आलेली चौगले, पाटील, शिंपेकर ही मुलं ओढ्याच्या पलीकडे देशपांड्याच्या वाड्यात राहत होती. वाडा चांगला होता, परिसर मोकळा होता. त्यांची शाळेपुरतीच भेट होई. मनाला थोडं अवघडल्यासारखंच वाटे. शाळेचे पहिले 3-4 दिवस अशा अवस्थेत गेले. नंतर एके दिवशी जेवणाच्या गोंधळात बाहेर पडून शाळेजवळ आलो. तेवढ्यात शाळेची घंटा झाली. मुलं पटांगणात प्रार्थनेसाठी जमली. मीही दप्तर वर्गात ठेवायला पुरता वेळ नव्हता म्हणून ते तिथंच बाजूला ठेवलं. रांगेत अगदी मागे प्रार्थनेसाठी उभा राहिलो. प्रार्थना झाली आणि हेडसर असल्या DK Hasabnis यांनी आवाज दिला, 11वीतला नलगे आहे का? मुलं शांत होती. माझं नाव घेतल्यावर मी घाबरलो. हेडसर परत म्हणाले, नलगे अशील तिथून पुढे ये. मी थरथरत थरथरत पुढे गेलो. मला घाबरलेला पाहून ते म्हणाले, घाबरू नकोस, पुढे ये. हां हां असा. हे पहा मुलांनो, हा नलगे बिळाशीहून 11वीला आला आहे, हुशार आहे. त्यानं या एवढ्याशा वयात गळफास या नावाची एकांकिका लिहिली आहे. हे आमच्या शाळेला भूषणावह आहे. हे ते पुस्तक. हेडसरांनी भिंतीवर असल्या फळ्याकडे बोट करून दाखवलं. सर्वांच्या नजरा तिकडे वळल्या. मीही पाहिलं तर फळा रंगीत खडून नक्षीदार बनवला होता. मध्ये चित्र चौकटीत गळफास हे माझं पुस्तक लावलं होतं. कडला उदबत्त्या लावल्या होत्या. हे दृश्य पाहून मी चकित झालो. मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला. माझा आनंद काळजात मावत नव्हता. सारी मुलं माझ्याकडे कौतुकानं पाहत होती. साऱ्यांनी पाठ थोपटली. म्हणाले, मोठा हो. माझं काळी सुपा एवढं झालं. माझं कावरं बावरं पण कमी झालं आणि मी रुळत गेलो.
गणवेश विरघळत गेलेला असला तरी तो रात्री धुवून वाळवायचा. तांब्याच्या इस्त्रीनं नीट करायचा. माझ्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. मीही गोंधळलेल्या मनस्थितीतून बाहेर पडलो. हेडसर असलेल्या DK Hasamnis सरांचा प्रेमळ स्वभाव मला फारच आवडला. ते मराठी उत्तम शिकवीत. त्यांच्या तासाला देहभान हरपून जाई. त्यांचा आवाजही गोड आणि आपलेपणा दाखवणारा होता. त्यांचं बोलणं खूप आवडे. त्यांची नजर अत्यंत भावूक होती. संस्कृत शिकवणारे अर्जुनराव देशपांडे तर वामनमूर्ती. किरकोळ वाटणारी देहयष्टी पण आवाज खणखणीत. त्यांचं संस्कृत शिकवणं खूपच भावायचं. सारे शिक्षक आपलेपणानं शिकवीत. त्यामुळं मी अभ्यासात रमलो. पोटगी संपत आलेली असे. पैसे तर घरोबा सोडून गेलेले. सारी चणचण. भात एवढ्या तेवढ्याशा चटणीबरोबर पोटात ढकलायचा. चिमणीला रॉकेल मिळवताना जीव मेटाकुटीलाही. पाऊस उभा कोसळत असायचा. भिजत चिंबत महिन्याभरानं गाव गाठायचं. आई अंडी विकून पैसे करून ठेवायची. घेवाराला तूप घालून त्याचेही पैसे गाठीला बांधून ठेवी. माझ्या अंगावर रया राहिलेली नसे. आईच्या डोळ्याला पाणी येई. तसल्या पावसातनं पूर ओलांडून मी शिराळ्याच्या वाटेला लागे. कोळीक आलेल्या अनवणी पायांना खडे बोचत कच्च्या खडबडीत रस्त्याने घामाघूम होऊन जायचा. एवढीशी मान अवघडायची. काळेची आणि माझी महिनाभराची पोटगी पेलताना माझी हाडं काढी. कधी अर्ध कच्चं खाऊन पोट बिघडे. पाऊस चुकवीत ब्राह्मण अळींच्या नजरा झेलीत शाळेच्या एरझाऱ्या करण्यात आषाढ उलटून केव्हा जातोय असं झालेलं. पोटगी संपत आलेली. पाणी पिऊन पोटातली आग तात्पुरती विझायची. पोटगी संपल्याचा सांगावा गावाला द्यायला कोणी भेटत नसे. पोटगी संपली असेल अशी आईच्या काळजाला तात लागायची. पण घरातल्या कुणाला त्याचं काहीच नसे. आईचं काळीज तीळ तीळ तुटे. पण सारं घर ढीम असे, ढीम. कुणाला पोटगी घेऊन यावंसं वाटतच नसे. त्यांच्या मनाविरुद्धच माझी शाळा चालली होती. त्यांच्या दृष्टीनं मी बेदखल होतो. उलट दादा म्हणायचे, मरोदे फडवा मेला तर ही भांगलण कुणी करायची? आम्ही मरतोय इथं चिखलात आणि त्यो हाय निवांत साळत. माझं निवांत पण मलाच माहीत. नागपंचमीचा सण जवळ आला होता. मी आत्तापर्यंत शिराळ्यातील नागपंचमी पाहिली नव्हती. यावेळी पाहायचा योग होता. आमच्या वर्गातील मुलांनी जिवंत साप पकडले होते. संपत शिंदे याच्या घरी मी पाहायला गेलो. त्यानं फडक्यानं बांधलेलं मोठं मडकं बाहेर आणलं. त्यात साप ठेवला होता.
त्यानं हातात एक काठी घेतली. मडक्याचं तोंड सोडलं. त्यातनं साप बाहेर आला. त्याच्या भावानं एका छोट्या मडक्यात खडे घातले. त्या मडक्यात हात घालून आतले खडे वाजवीत सापासमोर नाचवू लागला. सापानं फडी काढली. त्या लोटक्यापुढं डोलू लागला. गारुड्याच्या पुंगीचं काम त्या मडक्यानं केलं होतं. खडे वाजतील तसा साप डोलत होता. मला भीती वाटत होती, पण संपतच्या घरातल्या माणसांना त्याचं काहीच नव्हतं. तो वर्षाचा पाहुणाच जणू. सापाला खेळवला. त्याला एका वाटीत अंड्याचा बळस घातला. तो सापानं खाल्ला. नंतर संपतच्या भावानं सापाच्या मानेवर काठी दाबली. त्याची वळवळणारी शेपटी धरली. तसाच उभा राहून त्या मोठ्या मडक्यात मुंडकं घातलं. तसा तो साप सळसळत आत गेला. निवांत बसला. त्या मडक्याचं तोंड बांधलं. काहीच झालं नाही अशा मोकळेपणानं त्या सर्प पाहुण्याला घरात ठेवून दिलं. मी मात्र थरारून गेलो होतो. मी सापाला फार भ्यायचा. आमच्या बाद्यात साप असायचा किंवा ते डळचायचा, पण भीती कायमची. इथं तर एका एका आळीतच 15-20 साप असे खुशाल ठेवलेले. त्यात माझ्यापेक्षा लहान थोऱ्या पोरांनी खेळणं म्हणून पकडलेले साप असायचे. नागपंचमीपर्यंत सांभाळायचे. नागपंचमी दिवशी वाजत गाजत मिरवणूक काढायची. गावाच्या मावळतीकडे असल्या महालक्ष्मी मंदिराच्या माळावर खेळवायला न्यायचे. हा खेळ बघायला चौ मुलखातून माणसं जमायची. गर्दीनं सारा माळ फुलून जाई. साप अंगा खांद्यावर घ्यायचे. पण संपला खेळ, संपला. हौस पुरली की जिथून पकडून साप आणला असेल तिथंच नेऊन सोडायचा. वर्षाला म्हणे तिथंच साप सापडे. सापांच्या अनेक जाती असत. विषारी, बिनविषारी. फणा उभारून डोलणारे साप हे विषारीच असायचे, पण त्यानं दंश केलाय असं घडायचं नाही. माणसांच्या ठिकाणी असली भावभक्ती आणि अढळ श्रद्धा त्यांना निर्भय बनवी. या गावाला जणू नागदेवतेचं अभयदान होतं. मला वाटलं होतं यावर्षी आपल्याला ही जगावेगळी नागयात्रा पाहायला मिळेल, पण तसं घडायचं नव्हतं. माझी पोटगी संपली होती. पुन्हा सुट्टी नव्हती. नागपंचमीच्या सणाच्या सुट्टी दिवशी गावी जाणं भाग होतं. मला शिकायचं होतं, पण त्यासाठी टिकायला पोटगी आवश्यक होती. मी सणा दिवशीच भल्या सकाळी निघालो. पावल्याच्या खिंडीत आलो आणि मावळतीच्या माझ्या मुलखावर नजर टाकली. हिरवी रानं, काळा निळा आभाळाचा उंचच उंच पट, अंगावर येणारं वारणा खोऱ्यातील गार ओळखीचं वारं.
ऊन पावसाच्या खेळात रमलेला अवघा आसमंत. मनाला खूप खूप बरं वाटलं. गावच्या ओढीनं दुडक्या चालणं भरभर चालत होतो. मन आधीच अधीर होऊन घरी पोचलं होतं. घरी आलो तर आईला आनंद झालाच, पण त्यात मोकळेपणा नव्हता. ती आतल्या आत कोंडल्यासारखी झाली होती. त्याला असलेलं कारण मी उमगलं. चिंगा अक्का बाळंतपणाला आली होती. मध्येच खर्चाची ओढाताण झाली होती. तुरुंगात असल्या दिंड्यांनी पैशासाठी तगादा लावला होता. त्यांचं पैशासाठी तगाद्यावर तगादा येत होतं. सांगावे धाडत होते. आबांना आपल्या अंगावर वखारीतलं पैसे काढून दिलं होतं. त्या पैशांची पोचल्याची चिठ्ठी नव्हती. दादा काळजीत पडले होते. आधीच खुनी, जमीन खरेदी दिली नाही तर, पैसे बुडवले तर, घरदार काळजीत पडलं होतं. दादानी मात्र जीवाच्या करारानं लागतील तसं पैसं दिलं होतं. परत आत्ता आणि सांगावाला होता. दिंड्यांना पैशांची गरज होती. दादा त्यांच्यासाठी शेताभातात खपत होते. दिंड्यांचा दादावर विश्वास होता. दादा त्या इमानावर त्यांना मदत करीत होते. ओढाताण चालली होती. मला दादांची धडपड जाणवत होती. त्यांनी उरापोटी केलेलं कष्ट समजत होतं. आईनं कसोटीनं संसार चालवला होता. माझा एक गणवेश होता, तो आता विरघळत चालला होता. चड्डीच्या काठाळ्या उसावल्या होत्या. नव्या कापड्यांची गरज होती. आईचं कोंबड्यांच्या अंड्यांचं पैसं अक्काच्या खर्चासाठी पुरत नव्हतं. तिनं शेळक्यांच्या अवकडनं सुगीत देण्याच्या बोलीवर तांदूळ उसणं आणलं. ते दुकानदाराला विकलं आणि आलेलं पैसं माझ्या हातात देत म्हणाली, ह्या हात आता काय बी कर, सुगी पावतोर कसं तरी काढ, पर मुलखा तू तरी काय करशील लेकरा, देव परीक्षाच घेतोय आपली. घराच्या घुसमटीचं चित्र काळजात रुतलं. जीवाला वाटलं, उगाच आपण शिकायला गेलो, घरानं तरी काय करावं. मी घरात असतो तर भांगलनी टोंगलनीचा रोजगार तरी केला असता, घराला हातभार लावला असता. गावात तरी कुठे शिकल्यात इतकी, त्यांचं काय नडलंय. माझ्या वारगीच्या पोराने मुंबई धरली आहे, चाललंयच की त्यांचं बी. साऱ्या वाटभर डोक्यातलं घर काही जात नव्हतं. पायात उत्साह उरला नव्हता. शाळेत आलो तर प्रार्थनेच्या वेळी हेडसर म्हणाले, गोवा मुक्तीसाठी सत्याग्रह चालू होणार आहे. ज्यांना या जाणाऱ्या तुकडीत सामील व्हायचं असेल तर त्यांनी नावं द्यावं. प्रार्थनेच्या त्याच वेळी मी हातवर केला. सगळ्या नजरा आश्चर्यानं माझ्याकडे वळल्या. गोवा मुक्तीसाठी लढा चालू होता. वर्तमानपत्र वाचण्याचा मला नाद होता. मी त्यासंबंधी वाचलं होतं. चले जाव या महात्माजींच्या चळवळीच्या वेळी मी अगदीच लहान होतो. तरीही अडाणी सीत्या वडरानं काढलेल्या प्रभात फेरीत मी रोज जात होतो. भूमिगतांसंबंधी ऐकत होतो. बिळाशीच्या लढ्यानं अंगावर रोमांच उभे केले होते. प्रतिसरकारची चळवळ पाहिली होती. त्याचवेळी मतलबी बंडखोरांच्या मायावी चटक्यांचा अनुभव भोगला होता. क्रांतिकारकांची चळवळ फार लांबची नव्हती. आपणही काही करावं असं वाटे. रायाजी नलगे हा पूर्वज तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा शिलेदार होता. मीही एवढ्याशा वयात गावची संध्याची नोकरी केली होती. शिवाय घरच्या ओढाताणीचं चित्र डोक्यात होतं. निर्धार केला, सत्याग्रही म्हणून नाव दिलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.